zee मराठीच्या दोन लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. वाहिनीवर पंधरा मार्चपासून श्रेयस तळपदेचा चल भावा सिटीत हा नवीन शो चालू होणार आहे. हा शो रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केला जाणार आहे. यामुळे झी मराठीने लाखात एक आमचा दादा, नवरी मी हिटलरला, तुला शिकवेल चांगलाच धडा या मालिकांच्या वेळा बदलल्या आहेत. तर वाहिनीच्या दोन मालिका बंद होणार आहेत. गेल्या वर्षी अठरा मार्चला अक्षय हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांची पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका सुरू झाली होती. पण ही मालिका आता चक्क एक वर्षभरातच बंद होणार आहे. यासंबंधी मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री अक्षय हिंदळकरने शूटिंगचा शेवटच्या दिवसाचा फोटो शेअर करत याबद्दल माहिती दिली आहे. या मालिकेसोबतच अडीच वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी Appi Aamchi Collector ही मालिकासुद्धा प्रेक्षक वर्गाचा निरोप घेणार आहे. या मालिकेत शिवानी नाईकने अप्पी आणि रोहित परशुराम यांनी अर्जुनची भूमिका साकारली होती. अर्जुनने सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे असं सांगितलं आहे. वाहिनीवर सतरा मार्चपासून हा बदल करण्यात येणार आहे. पुन्हा कर्तव्य आहे आणि Appi Aamchi Collector या दोन्ही मालिका अनुक्रमे सायंकाळी सहा आणि साडेसहा वाजता प्रसारित केल्या जायच्या. या मालिकांऐवजी या वेळेत आता अक्षय अधिपतीची तुला शिकवेल चांगलाच धडा आणि लाखात एक आमचा दादा या मालिका प्रसारित केल्या जाणार आहेत.